नाशिकमध्ये भाजपाचा काँग्रेसला दे धक्का, दुसरे माजी जिल्हाध्यक्षही भाजपवासी, बड्या नेत्यांनी हाती घेतलं कमळ. नाशिक जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल यांनी अखेर भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. गुरुवारी नाशिक येथील वसंत स्मृती कार्यालयात जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. कोतवाल यांच्यासह माजी उपमहापौर गुरुमीत बग्गा, माजी नगरसेविका नंदिनी बोडके, युवा नेते नरेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे गौरव गोवर्धने आणि शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशामुळे नाशिक आणि चांदवड तालुक्यात भाजपाला मोठा राजकीय बळ मिळाल्याचं मानलं जात आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याला आमदार राहुल आहेर, आमदार राहुल ढिकले, आमदार सीमा हिरे, शहर अध्यक्ष सुनील केदार, ज्येष्ठ नेते विजय साने, माजी आमदार बाळासाहेब सानप, भाजप उत्तर जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, दक्षिण जिल्हाध्यक्ष यतीन कदम, लक्ष्मण सावजी यांच्यासह पक्षाचे अनेक ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आणि यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलंय, शिरीष भाऊ, आजपासून तुम्ही अधिकृतपणे भाजपवासी झाला आहात. देशाच्या मुख्य राजकीय प्रवाहात तुम्ही सामील झाला आहात. आता यापुढे कुठेही जाण्याची वेळ येणार नाही. भाजपमध्ये तुम्हाला काम करण्यासाठी मोठा वाव आहे. आम्ही तुमच्या सर्व अपेक्षा आणि आकांक्षा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहू. आत्तापर्यंत तुम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेत चांगले काम केले. आठ वेळा आमदारकीची निवडणूक लढवली, मात्र आता हा तुमचा शेवटचा पक्षप्रवेश आहे आणि भाजपमध्ये तुम्हाला योग्य स्थान मिळेल असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
आजपासून आपण सगळे भाजपवासी झालेला आहात. शिरीष भाऊ, जरा तुम्ही अनेक दिवसापासून काँग्रेसमध्ये आहात, आपण दुसऱ्या पक्षात गेले नाही ना? एकच पक्ष राष्ट्रवादीच होते
नाही नाही, राष्ट्रवादी शरद पवार साहेब, शरद पवार साहेब.
आणि शरद पवार साहेबांकडे होते, नंतर काँग्रेसकडे आले, पण शिवसेनेकडे.
शिवसेना नाही नाही शिवसेना.
पण आता हा प्रवेश तुमचा शेवटचा, आता कुठे प्रवेश करायचा ठरलं सगळ्यांचा, तर आता आपण मुख्य प्रवाहामध्ये आलेला आहात. आता बाकी पक्ष त्यांचं अस्तित्व वगैरे मी काही बोलत नाही, शरद पवारचं काय, उबाठांचं काय, किंवा आता काँग्रेसचं नसल्यासारखीच आहे, कारण नेतृत्वहीन काँग्रेस आहे, भरकटलेल्या जहाजासारखी त्यांची परिस्थिती आहे आणि म्हणून मी त्यांच्याबद्दल जास्त काही बोलणार नाही. पण आता तुम्ही मुख्य प्रवाहामध्ये आलेला आहात. आपल्याला माहिती आहे देशामध्ये सर्वाधिक आमदार असतील, सर्वाधिक खासदार असतील आणि सर्वाधिक जगामध्ये कुठल्या पक्षाचे सदस्य आहेत ते भारतीय जनता पक्षाचे आहेत. मोदीजींच्या नेतृत्वात आज देश किती पुढे चाललेला आहे याची आपल्याला कल्पना आहे, कशा पद्धतीने प्रगती होते, सगळ्या क्षेत्रामध्ये आपण किती पुढे चाललेलो आहोत. मोदीजी अकरा वर्षापूर्वी पंतप्रधान झाले त्यावेळेला आपण अकराव्या नंबरवर होतो, आज आपण चौथ्या नंबरवर, पाचव्या नंबरवर आलेलो आहोत. आपली अर्थव्यवस्था सुधारलेली आहे, अतिशय वेगाने आपली घोडदौड चाललेली आहे सगळ्या क्षेत्रामध्ये. तुम्ही अगदी सगळ्यांचा रोड बघताय, या दहा वर्षामध्ये कशी परिस्थिती झाली इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये, रेल्वे कशा सुपरफास्ट निघालेल्या आहेत, विमानं कशी आता पळायला लागलेली आहेत, सगळ्या जिल्ह्यामध्ये विमानतळ होत आहेत, इंडस्ट्रीज किती वेगाने या ठिकाणी वाढायला लागलेली आहे. आणि म्हणून मोदींच्या नेतृत्वाखाली सगळ्याच ठिकाणी विशेष करून पाकिस्तानसारखं छोटंसं राष्ट्र, बांगलादेशसारखं छोटंसं राष्ट्र आपल्याला जेव्हा तेव्हा दम भरायचं, चायना तिकडून आपल्या वाटेला जायचं, बॉर्डरवर मस्ती करायचं. पण आज मोदींच्या नेतृत्वाखाली देश सुरक्षित आहे. आपल्याला याची कल्पना आहे. पाकिस्तानने पूर्वी नुसतं बॉम्बस्फोट केला तरी आम्ही युरोपकडे पाया पडत जायचो, अमेरिकेकडे पाया पडत जायचो, पण आज ती परिस्थिती राहिली नाही. आज ईट का जवाब पत्थर से त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एका सक्षम हातामध्ये या देशाचं नेतृत्व आपण सोपवलेलं आहे. आणि म्हणून देशामध्ये मोदीजी असतील, राज्यामध्ये आता देवेंद्रजी आहेत. आपल्याला देवेंद्रजीबद्दल मी काही फार सांगावं अशातला कुठला विषय नाहीये. मला वाटतं अतिशय बुद्धिवान, अतिशय दूरदर्शी म्हणा असलेला माणूस आपल्या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. मला वाटतं देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली आता वर्षभरामध्ये जी घोडदौड चाललेली आहे, मागच्या काळामध्ये एकनाथजी मुख्यमंत्री होते, आम्ही सत्तेमध्ये सगळे होतो आणि इतक्या वेगाने आपण आता पुढे चाललेलो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं अशा मुख्य प्रवाहामध्येच आपण आलं पाहिजे. प्रवाहाच्या विरोधात वाहून चालत नाही, नुसते हातपाय हलून दुखायला लागतात, मग शेवटी बुडावं लागतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपण अतिशय चांगला निर्णय आज या ठिकाणी घेतलेला आहे. राहुल दादा त्या ठिकाणी आमदार आहेत.
Bureau report, S B N Marathi, Nashik.